शिवसेना ठाकरे गटाच्या पक्ष कार्यालयाचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे नेते व माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्या हस्ते शहरातील पक्ष कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. स्तंभाचे पूजन करून या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगर येथे महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चित नसला तरी उद्धव ठाकरे जो कोणी उमेदवार देतील त्याचा आम्ही प्रचार करू. हा शिवसेनेचा गड आहे, त्यामुळे त्या उमेदवाराला भरघोस मतांनी निवडून आणू, अशी प्रतिक्रिया शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी दिली आहे. Bureau report, Tej Marathi news.
या सगळे या.
सगळे रेडी व्हा, सगळे रेडी व्हा.
सगळे रंगनाथ आहे, ये सगळे.
ओके, सगळे रेडी का? देव रेडी?
तू राहणार मजबूत, तू तू पाहिजे.
ओके.
नाही नाही
थोडं खाली घ्या ना, थोडं खाली घ्या ना.
खैरे साहेब, आज प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी स्तंभपूजन झालंय, काय सांगाल?
तिकडून या, तिकडून या, तिकडून तिकडून या, इकडे जास्त झाले, तिकडून या तोंडावर.
आज प्रमुख वृंदांच्या उपस्थितीत पूजा करण्यात आली आहे.
नाही नाही काय झालं, आता वेळ कमी आहे, वेळ कमी आहे म्हणून त्या ठिकाणी ह्या आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या प्रचार कार्यालयाचा, लोकसभेच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ स्तंभपूजन करून करताय. आणि कारण काय माहिती आहे का, वेळ कमी असल्यामुळे आम्ही जवळपास एक महिना आधीच करणार होतो, परंतु मग नंतर हळूहळू आपण करू करू, पण आज मात्र त्या ठिकाणी आम्ही मुहूर्त पाहून त्या ठिकाणी हे केलेलं आहे. आणि निश्चितच सांगतो की माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचा विजयच होईल असं या ठिकाणी मी स्पष्टपणे सांगतो.
महाविकास आघाडीचा जागा वाटप झालं नाही, ही जागा अजून कोणाला सुटेल हे निश्चिती नाही, मग ही घाई कशाला?
नाही नाही, ही जागा शिवसेनेची आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची, हे तर सर्वश्रुत आहे. आणि मागे 2-3 वेळेस मीटिंग झाली, त्यामध्ये हे नक्की झालेलं आहे. त्यामुळे आम्ही हे करतो आहे. जर असंच करत असलं तर जे काही वेळ व्हायला लागला तो वेळ नको व्हायला, म्हणून त्या ठिकाणी ते आता आणि आता फास्ट काय 2 दिवसात आचारसंहिता लागेल, मग आपल्याला बऱ्याच गोष्टी करता येत नाही, म्हणून या ठिकाणी आम्ही आमच्या पक्षातर्फे त्या ठिकाणी हे कार्यालयाचं शुभारंभ स्तंभपूजन करतो आहे. आणि माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जे आदेश देतील तो आदेश सर्वांना शिरसावंद आहे.
पूजन करणारे नेतेच इथले उमेदवार म्हणावे?
नाही, मी कारण काय प्रत्येक वेळेस मीच पूजन करतो, कोणताही कार्यक्रम असो, कोणताही कार्यक्रम असो, आंदोलन असो, पूजन असो, व्यासपीठ असो, काही असलं कार्यक्रम असो, ते मी म्हणजे विधियुक्त पूजेने काम करतो. माझा विश्वास देवावर आहे, माझा विश्वास या पूजापाठावर आहे, म्हणून आम्ही सुरुवात करतो.
लढण्याची तुमची तयारी आहेच ना, पण इच्छा तर आहे ना?
नाही, त्यांनी आदेश दिला तर लढणारच मी, उद्धव साहेबांनी.
अच्छा, जर आदेश आला तरच तुम्ही उमेदवार.
नाही, प्रश्नच येत नाही, तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. ओके.
पण जरा घाई करताय का तुम्ही?
नाही, 2-4 दिवसात आचारसंहिता लागेल, घाईचा काय प्रश्न आला?
नाही नाही, 2-4 दिवसात आचारसंहिता लागेल आणि नंतर मी तुम्हाला सांगितलं ह्या जागेवर अनेक लोकांचा डोळा होता आणि मग ती ही आमची परमनंट जागा असल्यामुळे तिथे उगाच डिस्टर्ब नको म्हणून आम्ही तरी घाई केली नाही. आम्ही एक महिन्यापूर्वीच करणार होतो, पण आम्ही आज केलं. मुहूर्त पाहून, आजचा मुहूर्त चांगला आहे, ते मुहूर्त पाहून गुरुजींना पूजापाठ करून ते केलं.
अमित शहानी इथं सभा घेतली, म्हटले इथून संभाजीनगरमधून एक कमळ मोदींना द्या, आवाहन केलं जनतेला त्यांनी.
कोणतं कमळ?
कुठे कमळ? इथे कमळ तरी आहे का आता? ते दुसरंच काहीतरी दिसतं इथं. म्हणजे आता असं ते आमचे मित्र म्हटले दत्ताजीराव की हे यांना तिकीट मिळतं आणि त्यांना तिकीट मिळतं म्हणून म्हटलं ते मग कुठे कमळ इथं? ओके, जय महाराष्ट्र.
दुसरा प्रश्न असा आहे की एकीकडे उद्धव ठाकरे विदर्भाचा सगळीकडे दौरा करतायत आणि दुसऱ्या बाजूला जागा वाटपाचा जो तिढा आहे तो सुटलेला नाही. तुम्ही शिवसेनेचे मोठे, ऐका ऐका ऐका, तुम्ही शिवसेनेचे मोठे नेते आहात, तुम्हाला सुद्धा त्या निर्णय प्रक्रियेत सामावून घेतलं जातं, म्हणून तुमच्यासाठी प्रश्न आहे की संभाजीनगरचा उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार कोण?
सुटला सुटला. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हेच आमचे उमेदवार आहे. चला.
धाराशिवमध्ये ओमराजे यांचा उमेदवारी जाहीर केली सभेतूनच उद्धव ठाकरे यांनी.